सरकार सर्वसामान्याचं नाही का असा प्रश्न उपस्थित करायचा जो काही नेरेटिव्ह हे पसरवत आहेत त्याला उत्तर म्हणून तेथील कार्यकर्त्यांनी स्वतः जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मला वाटतं त्याची त्या दृष्टिकोनातून sharad pawar साहेबाकडे पाहतोय की त्यांच्या कधी कोणता गेम खेळतील, कधी कुणाला पाठिंबा देतील आणि कधी कुणाचा काढतील. परंतु एक मात्र निश्चित झालं, आता उबाठाला पाठिंबा नाही आणि त्यांनी तो गृहीत धरू नये हे संकेत त्यांनी दिलेले आहेत.
पण महायुतीमध्ये उद्धव शरद पवारांची आणि एकनाथ शिंदे साहेबांची बैठक, त्यानंतर सुप्रिया सुळेंची अशा पद्धतीची वक्तव्य, महायुतीत जरा चलबिचल झाली.
महायुतीमध्ये चलबिचल नाही आहे. महायुती अत्यंत मजबूतीने इलेक्शन लढतंय. निवडणुका हे समोर समोर जाताना तुम्ही पाहाल, हे तिन्ही नेते एकत्रितपणे निवडणुका ताकदीने लढणार आहे. म्हणून आता आमच्याकडे बाकीच्या ह्या शंका कुशंकेला वाव नाही, परंतु आघाडीमध्ये निश्चित बिघाडी झालेली आहे हे तुम्हाला दिसून आलेलं आहे.
दुसरा विषय असा आहे की गौतम अदानी,
आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC police ठाण्यामध्ये Jitendra Awhad यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
Jitendra Awhad.
जितेंद्र आव्हाडांनी शेतकऱ्याबद्दल जे चुकीचं विधान काल केलं होतं की एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तर त्याला आता नुकसान भरपाई मिळणार नाही आणि तो पैसा मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये मर्ज केलेला आहे. या चुकीच्या विधानाचा काल मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर खुलासा सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि हे चुकीचे जे काही मेसेज देण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड सारख्या लोकांकडून होतात त्या टायमाला सर्वसामान्य माणूस हा विचलित होतो आणि मग त्याचा परिणाम हे सरकार सर्वसामान्याचं नाही का असा प्रश्न उपस्थित करायचा जो काही नेरेटिव्ह हे पसरवत आहेत त्याला उत्तर म्हणून तेथील कार्यकर्त्यांनी स्वतः जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मला वाटतं त्याची योग्य तो दखल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाल्यामुळे शासनही गेली.
पण त्याचं परिपत्रक सरकारने काढलं होतं, त्या परिपत्रकाचा आधार घेऊनच त्यांनी.
अहो, जे परिपत्रक काढले त्या त्या परिपत्रकाचा त्याचा काहीही संबंध नाही. आपत्कालीन व्यवस्थेमध्ये करोडो रुपये तसेही बॅलन्स असतात आणि ते खर्चाचा अधिकार किंवा इतर योजनेमध्ये वळवण्याचा अधिकार कुणाला नसतो. आणि म्हणून ही जी काही योजना आहे त्या योजनेचा आणि ह्या सर्व आपत्कालीन व्यवस्था, त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या आल्या, त्याच्यामध्ये नापाकी पिकाची नापिकी आली, त्याच्यामध्ये फ्लड जेव्हा येते, बाढ जेव्हा येते त्या टायमाला होणारं नुकसान, त्याच्यासाठी असलेली निधी हा कधीही कुठेही वळवला जात नाही. म्हणून तो जो काही गैरसमज त्यांनी निर्माण केलेला आहे तो चुकीच्या माध्यमातून केलेला आहे.